नमस्कार, आपण आज राज्यसेवा जी पूर्वपरीक्षा होणार आहे या राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी फक्त 30 दिवसांचा कालावधी जो आहे तो राहिलेला आहे आणि या 30 दिवसांचं परफेक्ट नियोजन जे आहे ते आज आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत. लक्षात घ्या, राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025 30 दिवसांचा अंतिम प्रहार आहे. तुम्हाला जर सक्सेस मिळवायचं असेल तर तुमचं सक्सेस मिळवण्यामध्ये तुमच्या अभ्यासाचा वाटा खूप मोठा आहे, पण त्यासोबतच नियोजनाचा वाटा सुद्धा इथे राहणार आहे. लक्षात घ्या, सक्सेस मिळवण्यासाठी जे फुल स्ट्रॅटर्जी आहे, कशा पद्धतीची इथं तुम्ही या 30 दिवसामध्ये प्लॅन इम्प्लिमेंट करायला हवा, त्या सर्व गोष्टींचे इथे स्टेप्स जे आहेत ते सांगण्यात येणार आहेत. स्टे ऑन राहा प्रत्येक व्हिडिओच्या शेवटपर्यंत, कारण प्रत्येक या 4 स्टेपमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टीचा आढावा या एक महिन्याच्या नियोजनाचा इथे मिळणार आहे. नेमकं काय करायचं आहे, परीक्षेला काय महत्त्वपूर्ण आहे, यामध्ये आपण बघूयात, पाहूयात की स्टेप फर्स्ट म्हणजे पहिल्या 7 दिवसांचं नियोजन. आजपासून उद्यापासून जर धरलं तर पुढच्या 7 दिवसांचं नियोजन आपल्याला कसं करायचंय लक्षात घ्या. सिलेबस आणि बेसिक रिव्हिजन करायचंय. म्हणजे बेसिक रिव्हिजन म्हणजेच काय, जे हिस्ट्री आहे, पॉलिटी आहे, जिओग्राफी, इकॉनॉमी, एन्व्हायरमेंट आणि करंट अफेअर्सवरती यावरती आपल्याला इथे लक्ष द्यायचंय. ओके, यासोबतच दररोज 2 विषय निवडून त्यांचं बेसिक रिव्हिजन करायचं. म्हणजे हे जे कोर विषय आहेत ज्यामध्ये राज्यसेवेमध्ये कंटिन्यू प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याच्यामध्ये कुठलेही तुम्ही 2-2 विषय निवडा. हे 2-2 विषय निवडून दररोज 2 विषय निवडायचे, त्यांचं रिव्हिजन करायचंय, राईट. म्हणजेच कसं, सकाळी पॉलिटी अभ्यासलं तर संध्याकाळी किंवा दुपारी जिओग्राफी करायचंय, हिस्ट्री करायचंय, इकॉनॉमिक्स करायचं, तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने करायचंय. लक्षात घ्या, हे रिव्हिजन करताना जे आपण अगोदर वाचलेलं आहे, ज्या पुस्तकांमधून, ज्या नोट्समधून वाचलेलं आहे त्याच नोट्समधून परत वाचायचं आहे. म्हणजेच नवीन कुठलाही सोर्स, नवीन कुठलेही पुस्तकं इथे रेफर करायचे नाहीत आपण. लक्षात घ्या, वाचलेलं परत परत रिवाइज करायचं आहे. हे व्हिडिओ परत इथे सांगेल, नवीन विद्यार्थ्यांसाठी नाही, ज्यांनी अभ्यास केलेला आहे या अगोदर, ज्यांनी राज्यसेवे पूर्व करण्यासाठी पहिल्या 6 महिने ज्यांचा अभ्यास आहे किंवा ज्यांनी स्टडी केलेली चांगल्या प्रकारे आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे लक्षात घ्या, यांनी काय करायचं तर परत रिवाइज करायचं, जे वाचलेलं आहे एवढ्या 6 महिन्यामध्ये, 1 वर्षामध्ये, त्याचं परत इथे रिव्हिजन करायचं. कुठे, त्या या शेवटच्या 1 महिन्यामध्ये, कारण रिव्हिजन खूप महत्त्वपूर्ण आहे. लक्षात घ्या, तुम्ही किती वाचलेलं असेल, रिवाइज नाही केलं तर ते तुमच्या ध्यानामधून, लक्षामधून जातं आणि त्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट आपल्या या स्कोअरवरती होतो.
करंट अफेअर्स गेल्या एक वर्षामधील योजना असतील, काही अहवाल असतील, वेगवेगळे इंडेक्स असतील, वेगवेगळ्या महत्त्वाच्या घडामोडी, घटना असतील, अवॉर्ड असतील, यावरती फोकस करायचं आहे, राईट. कारण करंट अफेअर हा एक खूप महत्त्वपूर्ण असा डायनामिक सब्जेक्ट आहे आणि या सब्जेक्टमध्ये आपल्याला खूप चांगले मार्क्स घेऊ शकतो. कशामुळे? रिवाईज केल्याच्या नंतर. कारण करंट अफेअरमध्ये आपण जेव्हा परीक्षा देतो तेव्हा आपल्याला ती न्यूज वाचलेली वाटते, परंतु नेमकं त्या न्यूजमध्ये नेमकं घटना काय आहे ते आठवत नाही किंवा कधीतरी चुकीचं आठवतं. मग कशामुळे ह्या गोष्टी होतात? तर रिव्हिजन नसल्यामुळे, आणि असं झाल्यामुळे तिथे आपले मार्क्स जे आहेत ते जाऊ शकतात. त्याच्यामुळे करंट अफेअरला सुद्धा मागच्या एक वर्षामधील योजनांवरती, अहवालांवरती ते रिव्हिजन झालं पाहिजे. लक्षात घ्या, करंट अफेअर कधीपासून करायचा हा सुद्धा प्रश्न आहे आणि कधीपर्यंत करायचं हा सुद्धा प्रश्न आहे. जनरली मी सांगतो करंट अफेअर मागच्या जुलैपासून करायचं आणि ह्या महिन्यामधली आत्ता म्हणजे जुलैपर्यंत करंट अफेअर केलं तरी चालतं. ओके, माझ्या मतानुसार ऑगस्टचं करंट अफेअर करायची गरज नाही. जर करायचंच असेल तर ऑगस्ट महिन्याचा सुद्धा तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता, परंतु परीक्षेचे पेपर जे आहे ते अगोदरच एक 20-25 दिवस अगोदर सेट झाल्यामुळे आपल्याला असं दिसून येतं की मागच्या परीक्षांचा जेव्हा आपण आढावा घेतो तेव्हा डायरेक्टली एक महिन्याचा कालावधीमध्ये करायची गरज नाही, परंतु जुलै एंडपर्यंत तुम्ही सर्व करंट अफेअर करू शकता आणि करायचेच आहेत, राईट. म्हणजे यासोबतच CSAT जो GS general GSचा जो सेकंड पेपर आहे त्याला CSAT असं म्हटलं जातं. जरी त्याच्यामध्ये क्वालिफाईंग जरी पेपर असेल तो, राईट, क्वालिफाईंग जरी असेल तरी क्वालिफाय होणं सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजेच काय सर, कधी कधी GS मध्ये चांगले, GS first मध्ये चांगले मार्क्स येतात पण CSATच उडतो. UPSCच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं, परंतु राज्यसेवेच्या बाबतीमध्ये असं काही होताना आपल्याला दिसत नाही. ओके, त्या जरी तसं असेल तरी कमीत कमी डेली आजपासून एक महिन्याचा टाइम टेबल आपण जेव्हा पाहत आहे तेव्हा आपण असं बघतोय की एक 30 ते 45 मिनिट रोज ह्या CSATला तुम्ही द्यायला हवीत. ओके, रिझनिंग, कॉम्प्रिहेन्शन आणि मॅथ बेसिक जे आहे तुम्ही ते करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा फोकस जो आहे तो कॉम्प्रिहेन्शनवरती आणि इथे रिझनिंगवरती सुद्धा द्यायला हवा. ज्यांना मॅथ अवघड जातं त्याने थोडा पार्ट काही महत्त्वाचे चॅप्टर करून मॅथचे की जे दरवर्षी विचारले जातात तेवढेच एक 5-6 चॅप्टर केले तरी हरकत नाही. ओके, मॅथ खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे विचारलं जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं कॉम्प्रिहेन्शन, रिझनिंग याचा सराव तुम्ही करायला हवा. यासोबतच स्टेप सेकंड काय आहे जी नंतरच्या 8 ते 15 दिवसांसाठी आहे.
यामध्ये आपण काय करायचंय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणखीन एकदा बघायचे, बघितले असतील, पाहिले असतील, सोडवले असतील, परत परत एकदा त्याचा आढावा घ्यायचा आहे आणि इथे टेस्ट जे आहेत त्या प्रॅक्टिस करायला चालू करायचं. बऱ्याच जणांनी अगोदर सुद्धा केलेलं असेल, ओके, ज्यांनी केलं नसेल त्यांनी इथे टेस्ट प्रॅक्टिस करायला चालू करायचं आहे. म्हणजे राज्यसेवा पूर्वच्या वेगवेगळ्या अकॅडमी असतील, ओके, किंवा जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल मिळतील. मग ह्या टेस्ट तुम्ही ते सोडवायला चालू करायला हवं. लक्षात घ्या, प्रिव्हियस इयर पेपर आहे 2013 ते 23, ओके, रोज एक पेपर तुम्ही सोडवायला हवा. म्हणजेच नेमकं कशा पद्धतीने आयोग प्रश्न विचारतं हे आपल्याला इथे कळायला हवं. GS first plus CSAT, okay, हे दोन्ही पेपर आपल्याला सोडवायला हवेत. यासोबत GS first सोबत CSAT सुद्धा महत्वाचा आहे. विश्लेषणावरती तर भर द्यायचा आहे, कोणत्या विषयामधून जास्त प्रश्न येतात, राईट, कुठल्या गोष्टीमधून कुठल्या विषयामधून इथे जास्त प्रश्न विचारले जातात इथे सुद्धा फोकस करायचा आहे. वारंवार विचारले जाणारे विषय जे आहेत किंवा वारंवार विचारले जाणारे जे टॉपिक्स आहेत त्याला हायलाइट करायचं आहे आणि परत त्या टॉपिक्समधून जे प्रश्न आलेले आहेत त्या अनुषंगाने कशा प्रकारचे प्रश्न विचारू शकतात त्याचा सुद्धा अभ्यास करून तिथे आपल्याला फोकस ठेवायचा आहे. म्हणजे परीक्षेच्या अनुषंगाने आपल्याला इथे अभ्यास करत करत जायचं आहे शेवटच्या एक महिन्यामध्ये. टेस्ट सिरीज, आता वेगवेगळ्या अकॅडमीच्या टेस्ट सिरीज जसं की ज्ञानदीप अकॅडमीचे आहे, ओके, त्यांनी सुद्धा टेस्ट सिरीज जे आहे ते लॉन्च केलेली होती, ते सुद्धा तुम्ही पेपर घेऊन ते पेपर सोडू शकता किंवा ती टेस्ट जी आहे तुम्ही तिथे अटेम्प्ट करू शकता, राईट. म्हणजे वेगवेगळ्या टेस्ट सिरीजचा सुद्धा इथे आपल्याला काय करायचं, अभ्यास करायचा आहे. आठवड्यातून किमान 3 फुल लेंथ टेस्ट काय आहेत आपल्याला द्यायच्या आहेत. यासोबतच वेळ मर्यादेत बसून इथे सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजेच जी वेळेची मर्यादा आहे, टेस्ट सॉल्व्ह करण्याची जी मर्यादा आहे, 2 तास आपल्याला प्रत्येक विषयाला दिले गेलेले आहे, GS first GS सेकंडला. मग या 2 तासामध्ये आपला पेपर तिथे कव्हर झालाच पाहिजे, ओके. त्याची सुद्धा एक स्ट्रॅटर्जी आहे, ते पुढच्या स्लाइडमध्ये आपल्याला स्टेप्स 3 मध्ये दिलेली आहे, मी ते आपण डिस्कस करूयात. रिव्हिजन नोट्स तयार करायच्यात ज्या तुम्ही अगोदर तयार केलेल्या असतील, ओके, म्हणजे PYQ मध्ये रिपीट झालेले पॉइंट्स या जे आहेत, तुम्ही जेव्हा PYQ सोडवत आहेत किंवा जे टेस्ट सोडवत आहेत, जेव्हा तुम्हाला वाटतं की हा पॉइंट एखादा मुद्दा आहे त्यावरती प्रश्न परत परत विचारला गेलेला आहे, असे मुद्दे बाजूला काढून ठेवा आणि त्याच्यावरती परत फोकस करायला चालू करा. लक्षात येतं? त्याच्यावरती आणखीन थोडंसं रिसर्च करायला किंवा तो वाचायला डीपमध्ये थोडं चालू करा, कारण तशा मुद्द्यांवरती आत्तापर्यंत आपण बघितलेलं तर रिपीट रिपीट जास्त प्रश्न आलेले आपल्याला दिसतात. आता स्टेप्स 3 मध्ये काय करायचं, स्टेप 3 मध्ये आपल्याला 16 ते 25 दिवसांसाठी हा नियोजन आहे. याच्यामध्ये टार्गेटेड रिव्हिजन करायचंय आणि जे वीक एरिया आहेत आपले त्याला कव्हर अप करायचंय. कळतं? टार्गेट जे आहे म्हणजे टार्गेटेड रिव्हिजन, तुम्हाला ज्या गोष्टी अवघड जातात किंवा तुमचं जिथं रिव्हिजन झालेलं आहे राहिलेलं आहे आणि परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वपूर्ण विषय आहेत अशा गोष्टीचे इथं रिव्हिजन करायचं आहे.
यासोबतच वीक एरियावरती फोकस करायचा आहे. वीक सब्जेक्ट ओळखायचे, ज्या विषयात कमी आत्मविश्वास आहे त्यावरती दररोज 2 तास एक्स्ट्रा वेळ द्यायचा आहे. काय, ज्या विषयामध्ये आपल्याला आत्मविश्वास नाही किंवा कमी आत्मविश्वास आहे त्या विषयामध्ये दररोज 2 तास एक्स्ट्रा वेळ द्यायचा आहे. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स इथे बघणार आहोत, लक्षात घ्या. काही आता जो मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते टॉपिक वाईज किंवा आपण सब्जेक्ट वाईज सुद्धा मी एक व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल की पॉलिटीमध्ये कुठला कंटेंट जो आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला गेलेले आहेत आणि तेच तुम्ही पाहून जायला हवेत. ओके, ही प्रत्येक विषयाचे एक एक दिवस मी करण्याचा इथे प्रयत्न करेल पुढच्या डेपासून, उद्यापासून, की तुम्हाला इकॉनॉमिक्सचे कुठले टॉपिक परीक्षेमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट आहे त्याच्यामधून प्रश्न येतीलच असे नाही, पण या अगोदर परीक्षेमध्ये तिथे प्रश्न विचारला गेलेले होते आणि येणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा ते महत्त्वपूर्ण आहेत आणि त्याच्यावरती त्याच्या पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. असे काही विषयामधील असे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, जसं की मी इथे मेन्शन केलेले आहेत, यासोबतच इतर सुद्धा टॉपिक आहेत, हे महत्त्वाचे टॉपिक इथं सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. ओके, तर लक्षात घ्या काही महत्त्वाचे टॉपिक आहे त्याच्यावरती परत तुम्ही फोकस करायला पाहिजे. जसं की पॉलिटीमध्ये आपण बघतोय संविधान महत्त्वाचं आहे, मेकिंग ऑफ the constitution महत्त्वाचं आहे, राईट, कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली महत्वाची आहे, प्रेम्बल महत्वाची आहे, सिटिझनशिप महत्वाची आहे, फंडामेंटल राईट, फंडामेंटल ड्युटीज, एखाद्या आर्टिकलवरती ते प्रश्न विचारला जातो, हे आपल्याला करायचंच आहे. संसद आहे त्याप्रमाणे पार्लमेंट, न्यायव्यवस्था आहे, ज्युडिशरीवरती प्रश्न विचारला जातो, महत्वाचा हायकोर्ट, ओके, सुप्रीम कोर्टवरती सुद्धा विचारला जातो. सुप्रीम कोर्टची कोलेजियम सिस्टीम काय, NJS national judicial appointment commission जे आहे ते बरखास्त झालेलं आहे, त्याच्या आता पहिलेपासून कोलेजियम सिस्टीम होती, नेमकं काय आहे, राज्यघटना दुरुस्ती, ओके, त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की वेगवेगळ्या घटना दुरुस्त झाल्या होत्या. 42वी घटना दुरुस्ती आहे, 77वी घटना दुरुस्ती महत्वाची आहे, 42वी आहे, 44वी आहे. या घटना दुरुस्तीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि कुठली महत्वाची घटना दुरुस्ती नेहमी परीक्षेमध्ये विचारली गेली हे सुद्धा बघायचं आहे. 42व्या घटना दुरुस्तीमध्ये म्हणजे जी 42nd amendment आहे, घटना दुरुस्ती आहे, त्याच्यावरती जास्त प्रश्न इथे विचारले गेलेले होते. या अनुषंगाने आपल्याला अभ्यास करायचा आहे. केंद्राचा राज्याचा संबंध काय, सेंटर स्टेट रिलेशन काय, ओके, याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. यासोबतच पॉलिटीमध्ये वेगवेगळे आपण बघू शकतो की संस्था आहेत, या संस्थांवरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. जसं की म्हणतो आपण संविधानिक संस्था, ओके, संविधानिक संस्था, या संविधानिक संस्थामध्ये आपण बघू शकतो की इलेक्शन कमिशन आहे, UPSC आहे किंवा स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले होते. त्याच्यानंतर भारताचा CAG, Comptroller and Auditor the General of India, भारताचा महालेखापाल म्हणू शकतो आपण त्याला, महालेखा परीक्षक असं म्हणू शकतो. ओके, याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत. याच्यानंतर काही असंविधानिक आहेत, नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, जसं की नॅशनल ह्युमन राईट कमिशन, याच्यावरती प्रश्न विचारले गेले, जसं की नीती आयोग. ओके, काय नीती आयोग, याच्यावरती प्रश्न विचारले गेले. हे आपल्याला फोकस करायचं, हे आपल्याला कळालं पाहिजे. यासोबतच इकॉनॉमी, म्हणजे सगळंच वाचत बसायचं नाही आता शेवटच्या महिन्यामध्ये, तर ह्या जे टॉपिक सांगतो ते टॉपिक करायचे आहेत, कारण याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेलेले होते. तुमचा आणखीन अभ्यास किंवा तुमचा जो स्टडी आहे तो सोपा करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. ओके, उद्याच्या या लेक्चरपासून मी प्रत्येक विषयामध्ये काय काय नेमकं वाचायचंय हे तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न करतोय. याच्यानंतर इकॉनॉमिक आहे, बजेट आहे, चलनवाढ आहे, बेरोजगारी आहे, योजनांचा अभ्यास, बँकिंग विषयी सुद्धा प्रश्न विचारले जातात, शेअर मार्केटवरती एका दोन प्रश्न येतात, बजेटवरती ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट, एक वर्षाचं जे बजेट आहे, ओके, त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात, बजेटवरती एखादा प्रश्न असतोच. सेन्सस म्हणजे जी लोकसंख्या आहे, आता 2011चा डेटा आहे आपल्याकडे लोकसंख्येचा, 2026 मध्ये परत ही लोकसंख्या जनगणना होणार आहे, मग 2011च्या डेटावरती लोकसंख्येवरती काही प्रश्न विचारले जातात, राईट. बेरोजगारी महत्वाची आहे, बेरोजगारीवरती प्रश्न विचारले जातात. या संदर्भामध्ये इकॉनॉमिक्समध्ये इथे प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. इतिहासामध्ये बघितलं तर आपण स्वातंत्र्याची चळवळ हमखास प्रश्न याच्यामधून येतात. वेगवेगळ्या मुवमेंट आहेत, क्विट इंडिया मुवमेंट आहे, ओके, आणखीन वेगवेगळ्या मुवमेंट ज्या चळवळी झाल्या होत्या त्याच्यावरती डायरेक्टली प्रश्न विचारले जातात. चळवळीमध्ये नेते कोण होते. 11वीचं जे इतिहासाचं पुस्तक आहे ते नेमकं तुम्हाला माहिती असायला पाहिजे, त्याच्यामधून सुद्धा वेगवेगळ्या समाज सुधारकांवरती प्रश्न विचारले जातात. महाराष्ट्राच्या इतिहासामधून त्याच्यामध्ये काही प्रश्न विचारले जातात, सामाजिक सुधारणावरती प्रश्न विचारले जातात. यासोबतच प्राचीन मध्ययुग मध्यकालीन महत्वाचे फॅक्ट्स याच्यावरती इथे प्रश्न विचारले जातात, राईट. प्राचीन आहे ते मध्यकालीन आहे, त्याच्यामधून जास्त फॅक्ट्स येतात जे महत्वाचे आहेत ते, त्याचा सुद्धा आपण डिस्कशन करणार आहोत. भूगोल, जिओग्राफी, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, नकाशे, नद्या, शेती, उद्योग, यासोबत भारताचा सुद्धा विचारला जातो. ओके, जगाचा सुद्धा, इथे जगामधून सुद्धा काही एक दोन प्रश्न येताना आपल्याला दिसतात भूगोलामध्ये. काही महत्वाचे टॉपिक्स आहेत तेच प्रश्न येतात जे चर्चेमध्ये आहेत, करंटच्या अनुषंगाने इथे भूगोलमध्ये प्रश्न विचारले जातात, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. एन्व्हायरमेंट, पर्यावरण, पर्यावरणामध्ये सुद्धा जैवविविधता असेल, प्रदूषण, हवामान बदल, राष्ट्रीय उद्याने असतील त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. वेगवेगळ्या कॉन्फरन्स ऑफ पार्टीज होतात याच्यावरती प्रश्न विचारले जातात, COP वरती विचारले जातात, वेगवेगळ्या समिट होतात.
म्हणजे वेगवेगळ्या त्यांना म्हणतात बैठका होतात, जागतिक लेवलवरती होतात, भारतामध्ये होतात, याच्यावरती प्रश्न विचारले जातात, राईट. हे इथे विचारलं जातं. करंट अफेअर वेगवेगळ्या योजना आहेत गव्हर्नमेंटच्या, ज्या फ्लॅगशिप योजना आहेत, फ्लॅगशिप स्कीम आहेत, सर्वात महत्त्वपूर्ण योजना एक 10 ते 12 योजना आहेत, त्या आपल्याला माहिती असायलाच हव्यात. या योजनावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. जर काही योजना बघितल्या तर त्याच्यावरती रिपीट रिपीट प्रश्न विचारलेले आहेत, जसं की पोषण 2.0 आहे, राईट. त्याच्यानंतर कुठला आहे योजना, कुठली महत्वाची आहे. याच्यानंतर आपण बघू शकतो की ज्याच्यामध्ये आपण बघितलेलं होतं की फायनान्शियल इन्क्लुजन झालं होतं, वित्तीय सर्वसमावेशन झालं होतं. 2014 साली ही योजना लॉन्च करण्यात आलेली होती. ओके, सर्वात मोठं वित्तीय सर्वसमावेशन झालं होतं, त्याला जनधन योजना असं म्हणतात. याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न आलेले आहेत. आणखी वेगवेगळ्या फ्लॅगशिप स्कीम आहेत त्या आपल्याला माहिती असायला पाहिजेत. रिपोर्ट्स आहेत, ओके, पुरस्कार आहेत, सगळ्यात महत्त्वाच्या समित्या आहेत. पुरस्कारांवरती सुद्धा बघा नेहमी नेहमी पद्म पुरस्कार असतील, ज्ञानपीठ पुरस्कार असतील, कलाभूषण, वेगवेगळे पुरस्कार आहेत, त्याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात म्हणजे जातातच. इंटरनॅशनल काही पुरस्कार आहेत, अवॉर्ड्स आहेत, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. महत्वाच्या समित्यांवरती प्रश्न विचारले जातात, ज्या समित्या पूर्वी गठीत करण्यात आलेल्या होत्या आणि आता सुद्धा काही समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ह्या पद्धतीचं आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. यासोबतच CSAT विसरायचं नाही, रोज थोडा थोडा सराव जो आहे CSATचा इथे सुरू ठेवायचा आपल्याला आहे, कारण CSAT मध्ये फेल होऊ नका. ओके, सिंपल आहे, सोप्या पद्धतीने विचारले जातात. मला वाटतं जरी मेन्सचा सिलेबस जरी नवीन पॅटर्न असेल तरी ह्या परीक्षे पद्धतीमध्ये बदल होणार नाही कुठल्या पूर्व परीक्षेमध्ये. ओके, हे ध्यानात घ्या. स्टेप 4 मध्ये काय करायचंय, शेवटच्या 5 दिवसामध्ये आपल्याला फायनल रिव्हिजन करायची आणि मॉक स्ट्रॅटर्जी ठरवायची आहे. ओके, फक्त नोट्स आपण ज्या काढलेल्या नोट्स आहेत त्या वाचायच्यात, नवीन काहीही वाचायचं नाही. या महिन्यामध्येच नवीन काहीच वाचायचं नाही. खूप अत्यंत आवश्यक आहे ते तुम्ही वाचलं तरी 1-2 वेळेस चालेल, पण नवीन आता बरं 2-5 चॅप्टर राहिले ते संपूर्ण करायचे आहेत असं करायचं नाही. ओके, शॉर्ट ट्रिक जसं की काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, टीयर्स ऑफ ओल्ड PM वगैरे पॉलिटीमध्ये वगैरे किंवा इतर विषयामध्ये सुद्धा काही ट्रिक्स आहेत, काही टिप्स आहेत, त्या लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा. दररोज एक शेवटच्या 5 ते मी इथे म्हणेल शेवटच्या 8 दिवसामध्ये दररोज एक पेपर सोडवायचा आहे, मॉक टेस्ट द्यायची आहे.
राईट? 2 तासात टाइम मॅनेजमेंट करायचं आहे. जरी 2 तासाचा पेपर असेल तरी मॉक टेस्ट देताना हे बघायचं आहे की मला टाइम आहे 1 तास 45 मिनिट. हा काय लिहिलंय? कारण स्वतःचं अनालिसिस करायचं. 1 तास 45 मिनिटामध्ये माझा पेपर सोडून होतो का पूर्णपणे, हे इथं चेक करायचंय. कारण 15 मिनिट आपल्याला जे आहेत ते अनालिसिसला ठेवायचे आहेत किंवा आपण सेकंड राऊंडला 15 मिनिट ठेवायचे आहेत. सेकंड राऊंड, फर्स्ट राऊंड काय हे मी तुम्हाला परत सांगेल. हे डेफिनेटली पुढच्या व्हिडिओमध्ये मी हे एक व्हिडिओ काढेल की पेपरला अपेअर कसं करायचं किंवा पेपर जेव्हा आपण हातामध्ये घेतोय तर पेपर कसा सोडवायचा, सोपे प्रश्न सोडवायचे का 1 पासून 100 पर्यंत सोडवायचे, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने अटेम्प्ट करायचे आहेत, जर नाही आले प्रश्न तर गेसवर्क कसा घ्यायचा आहे, हे आपण डिस्कस करणार आहोत. त्याच्यामुळे निश्चिंत राहा. ओके, फक्त मी आत्ता जे सांगतोय ते ध्यानात घ्या, लक्षात घ्या. सीसॅटचा सुद्धा 1 तास 45 मिनिटामध्ये इथे ॲक्युरेट माझे प्रश्न येतात काय ते इथे बघण्याचा पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. चुकीचे उत्तर अनालिसिस करायचे, परंतु नवीन विषय जे आहे ते सुरू करायचा नाही. उत्तर का चुकले माझं हे इथे अनालिसिस करू शकतो आपण, पण नवीन काही घ्यायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, झोपेवरती लक्ष द्या, तुम्ही काय खाताय. ओके, तेलकट, तुपकट किंवा आपण म्हणू शकतो की बाहेरचे पदार्थ ह्या शेवटच्या महिन्यामध्ये खायचे टाळा, कारण वर्षभर तुम्ही अभ्यास केलेला आहे, याचा रिझल्ट तुम्हाला या एक्झामच्या स्वरूपाने दिसणार आहे. तुम्ही बाहेरचं खाणार आहात, तुमची हेल्थच व्यवस्थित नसेल, तुमचं आरोग्य व्यवस्थित नसेल तर इथं डायरेक्टली याचा इम्पॅक्ट तुमच्या एक्झामवर होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं आहे तुमची मनशक्ती सांभाळा. हे मनशांती, ओके, मनशांती मनशक्ती सांभाळण्यासाठी तर रोज थोडासा व्यायाम करा, थोडासा एक 10 मिनटं हलक्या बाहेर थोडंसं फिरून या, गार्डनमध्ये बगीच्यामध्ये 10 ते 15 मिनटं एक वॉक करून या, किंवा तुम्ही जिथे लायब्ररीमध्ये असताल, घरामध्ये असताल, घराच्या बाहेर वॉक करा, लायब्ररीच्या टेरेसवरती किंवा बाहेर जाऊन थोडासा 15 मिनिटाचा आल्या आल्या एक थोडक्यात अभ्यासाच्या मध्ये किंवा तुम्हाला जसं जमेल तसा थोडासा वॉक करून या, एक मनशांती मिळवण्याचा प्रयत्न करा, राईट. आणि याच्यानंतर जी एक्झाम डे स्ट्रॅटर्जी आहे ते आपण डिस्कस करणारच आहोत, पण पेपर सुरू करण्याआधी सोपे प्रश्न आधी सोडवायचे आहेत. याने काय होतं, कॉन्फिडन्स वाढतो. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला येत असतं, परंतु ज्या सेटमध्ये आपण पेपर घेतलाय ABCD याच्यामध्ये कुठला जरी सेट असेल त्या सेटमध्ये अगोदर अवघड प्रश्न जर फ्रेम झाले असतील तर तिथे कॉन्फिडन्स लूज होतो. म्हणजे पहिले आपण 5 ते 7 प्रश्न आपल्याला येतच नसतील तिथं कॉन्फिडन्स डाऊन होतो. म्हणजे काय करायचंय, पेपर अनालिसिस करायचा आहे, नेमकं कुठला सब्जेक्ट सोपा जातो त्याच्यामधील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग टाळण्यासाठी 50 ते 55% शुअर नसतील तर गेस करायचा नाही.
तुम्हाला जर निगेटिव्ह मार्किंग टाळायची असेल, 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, 0.25 मार्क्स इथे निगेटिव्हली तुमचे जातात, राईट. मग हे टाळायचं असेल तर गेस वर्क तुम्हाला 55% म्हणजे हाफ तुम्हाला माहिती आहे की हे दोन ऑप्शन नाही आहेत. KBC मध्ये आपण कसं खेळतो, ए दो ऑप्शन मिटा दो, म्हणजे आपल्याला शुअर माहिती असतं की हे दोन ऑप्शन माहिती नाही आहेत, दोन ऑप्शनवरती मग आपण तिथे गेस घेऊ शकतो. जेव्हा 50 की 50 असेल तेव्हा गेस वर्क मला वाटतं की घ्यायला हरकत नाही. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, जो विद्यार्थी पास होणार आहे, परीक्षा पास होणार आहे, त्याला सुद्धा सगळे प्रश्न येत नसतात, तो सुद्धा गेस वर्क घेऊनच चालत असतो. मिनिमम मी सांगेल की 100 मधले 40 प्रश्न, ओके, ॲव्हरेजमध्ये 40 प्रश्न हे विद्यार्थ्यांना ॲक्युरेट येत असतात. मग बाकीचे प्रश्न जे आहेत ते थोडासा गेस घेऊन, रिस्क घेऊन, ते सुद्धा थोडासा सिस्टमॅटिक अनालिटिकल गेस घ्यावा लागतो. ब्लाइंड गेस घ्यायचा नाही. हा नाही नाही हे बी आणि सी नसतंच, ए आणि डी मध्ये आन्सर आहे असं घ्यायचं नाही. ओके, याच्याविषयी आपण डिस्कस डिटेलमध्ये करणारच आहोत. सीसॅट क्वालिफाईंग आहे म्हणजे 33%, पण त्याला लाईटली घ्यायचं नाही. सीसॅट मी काय क्वालिफाय होतोय, माझं काय सीसॅट निघून जातं असं म्हणून सीसॅटला तिथं हलक्यामध्ये घ्यायचं नाही. सीसॅट इथे प्रश्न सीसॅटचे सोडवायचे आहेत, रोज सीसॅटला इथे वेळ देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि शेवटी सांगेल मी, क्विक फॉर्म्युला जो आहे तो रिवाइज, प्रॅक्टिस आणि मॉक वीक एरिया फिक्सिंग. सगळ्यात पहिल्यांदा आपण आता रिव्हिजन करणार आहोत शेवटच्या महिन्यामध्ये. त्याच्यानंतर मॉक टेस्टची किंवा क्वेश्चन PYQ म्हणूयात किंवा MCQ म्हणूयात, ओके, हे आपण प्रॅक्टिस करणार आहोत. त्याच्यानंतर मॉक टेस्ट सोडवणार आहोत. मॉक टेस्टच्या एवढं करून आपल्याला जिथं आपला वीक एरिया वाटेल त्या वीक एरियाला आपण फोकस करणार आहोत. ओके, वीक एरिया फिक्स करणार आहोत. या गोष्टी आपल्याला शेवटच्या दिवसामध्ये करायच्या आहेत. नवं शिकणं थांबवायचं आहे, जुनं 3 वेळा वाचायचं आहे, म्हणजे रिवाइज करायची आहे. आणि हीच ह्या एक्झाम प्रिलिम पूर्व परीक्षा पास होण्याची सक्सेस की आहे, सक्सेस मंत्र आहे. लक्षात घ्या, हा सक्सेस मंत्र तुम्ही इथे लक्षात ठेवायलाच हवा. आज नेमकं बघितलं आपण एक महिन्याची तयारी नेमकी कशी करायची, थोडक्यात व्हिडिओ काढण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे, पण थोडासा जास्त लेंदी झालेला आहे कारण थोडी इन्फॉर्मेशन जास्त सांगण्यात म्हणजे मीच तुम्हाला सांगितलेली आहे. लक्षात घ्या, आज आपण इथे थांबूयात. आपण रोज वेगवेगळ्या विषयावरती डिस्कस करणार आहोत. तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी आत्तापासूनच बेस्ट ऑफ लक. रोज जरी भेटणार असेल तरी रोज बेस्ट ऑफ लक देत जाईल. आणि यासोबतच WE ACADEMY application जे आहे ते तुम्ही डाउनलोड करा. याच्यावरती सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या इन्फॉर्मेशन, परीक्षाभिमुख ज्या वेगवेगळ्या टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या 5 मी टेस्ट सिरीजचे पेपर अपलोड करण्याचा लवकरच प्रयत्न करणार आहे. आणि हे टेस्ट जे आहेत तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये असतील. म्हणजे 5 जे कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट आहेत GS फर्स्टच्या, ओके, त्या तुम्हाला इथे फ्रीमध्ये भेटणार आहेत. कुठे? WE ACADEMY ॲप्लिकेशनवरती. लवकरच मी हे अपलोड करण्याचा इथे प्रयत्न करेल आणि तुम्हाला त्याचे नक्कीच अपडेट देईल. त्याच्यासाठी WE ACADEMY application जे आहे ते आजच तुम्ही डाउनलोड करा तुमच्या मोबाईलमध्ये. सर्वांना परत एकदा बेस्ट ऑफ लक. आपण भेटूयात आपल्या ह्या पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद. तुमचे काही जरी प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही हे प्रश्न जे आहेत ते विचारू शकता मला, त्याचे प्रत्येकाचा उत्तर देण्याचा मी इथे प्रयत्न करेल. धन्यवाद.